नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, आज होणार बिग बॉसच्या घरातून एका सदस्याचा पत्ता कट. म्हणजेच आज शुक्रवारी भाऊच्या धक्क्याचं शूटिंग पार पडणार आहे आणि आजच या घरातील एका सदस्याचा पत्ता कट होणार आहे. मित्रांनो, घरातून बाहेर जाण्यासाठी एकूण 5 सदस्य नॉमिनेट झालेले आहेत. यामध्ये सूरज, वर्षा, जान्हवी, निक्की आणि अरबाज या 5 सदस्यांचा समावेश आहे. आणि आता समोर आलेले आहेत आजचे लेटेस्ट वोटिंग ट्रेंड, ज्यामध्ये नंबर 1 वरती राज्य करतोय तो म्हणजे सूरज चव्हाण, तर नंबर 2 वरती आहे जान्हवी किल्लेकर. जान्हवी किल्लेकरला प्रेक्षकांनी या आठवड्यामध्ये खूपच चांगला प्रतिसाद दिला आहे, त्यामुळे ती नंबर 2 वरती आहे. तर नंबर 3 वरती आलेली आहे निक्की तांबोळी, मात्र निक्की तांबोळीला ही इतकी वोटिंग नाहीये. तर नंबर 4 वरती आहेत वर्षा उसगावकर. वर्षा उसगावकर आणि निक्की तांबोळीच्या वोटिंगमध्ये जास्त डिफरन्स नाहीये, दोघींना वोटिंग सेम आहे, दोघी कधीही खालीवर होऊ शकतात. मात्र सध्या तरी वर्षा उसगावकर या नंबर 4 वरती आहेत. तर सर्वात बॉटमला म्हणजेच नंबर 5 वरती आहे अरबाज पटेल. अरबाज पटेलचा गेम सुरुवातीपासूनच कोणाला आवडलेला नाहीये, त्यामुळे त्याला प्रेक्षकांचा प्रतिसादही मिळालेला नाहीये. त्यामुळे समोर आलेल्या वोटिंग ट्रेंडनुसार अरबाज पटेल आणि वर्षा उसगावकर हे दोघेही डेंजर झोनमध्ये आहेत, त्यामुळे या दोघांपैकी एका सदस्याला आज घराबाहेर पडावं लागणार आहे. जास्तीत जास्त शक्यता वर्षा उसगावकर यांची आहे, कारण त्यांचा गेम आता संपलेला आहे, त्यांचा गेम दिसतच नाहीये. तर अरबाज हा त्याचा गेम तर दाखवतोय आणि बिग बॉसला कॉन्टेंट पण देत आहे, त्यामुळे त्याची बाहेर जाण्याची शक्यता खूपच कमी आहे. पण या दोघांवर टांगती तलवार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अरबाज आणि वर्षामध्ये कोण घराबाहेर जाईल? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.